हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी भक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे भक्त भक्तिभावाने व्रत पाळतात आणि शिवगौरीची पूजा विधिपूर्वक करतात. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये भगवान भोलेनाथ विराजमान असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा अनेक पटींनी अधिक फलदायी ठरते. महाशिवरात्री हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्रीची पूजा केल्याने व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. तर यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, तसेच चार प्रहर मुहूर्त काय आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सिलेक्ट करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पंचांगाप्रमाणे माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीची सुरुवात आठ मार्च दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होईल. दुसऱ्या दिवशी नऊ मार्च म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी चतुर्दशी तिथी संपेल. तर प्रदोष काळात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी साजरा केला जाईल. असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली आणि त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करतात. तर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा आठ मार्च या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिट ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच चार प्रहरांचा शुभकाळ हा पुढील प्रमाणे आहे. तर प्रथम प्रहर पूजा वेळ आठ मार्च या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल.
आणि द्वितीय प्रहर पूजा वेळ आठ मार्च या दिवशी रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते नऊ मार्च या दिवशी रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. तृतीय प्रहर पूजा वेळ नऊ मार्च या दिवशी रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. चतुर्थ प्रहर पूजा वेळ नऊ मार्च या दिवशी पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल. महाशिवरात्रीची पूजा सूर्योदयापासून दिवसभरात कधीही करता येते. मात्र धार्मिक मान्यतेनुसार प्रदोष आणि निशित काळातील पूजा अतिशय फलदायी मानली जाते. तर निशित काल मुहूर्त आहे नऊ मार्च या दिवशी रात्री बारा वाजून सात मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आणि व्रतपारण वेळ आहे नऊ मार्च या दिवशी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. महाशिवरात्रीच्या दिवशी घरोघरी रुद्राभिषेक आणि शिव उपासना करण्यात येते. देशभरातील महादेवाच्या मंदिरात शिवभक्तांची गर्दी उसळलेली असते. तर महाशिवरात्री दिवशी पूजा नेमकी कशी करावी? तर या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. अंघोळीच्या पाण्यात तुम्ही गंगाजल देखील घालू शकता. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. तुम्ही शिव मंदिरात जाऊन देखील शिवाचा अभिषेक करू शकतात किंवा शक्य नसेल तर घरी केला तरी चालेल. यासाठी शुभमुहूर्तावर एका चौरंगावर लाल किंवा पांढरे वस्त्र अंथरावे. त्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. भगवान शिवाला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. रात्रभर दिवा लावावा. भगवान शिवाला चंदनाचा तिलक लावावा. भगवान शिवाला नैवेद्य दाखवावा. या दिवशी उपवास असल्याने तुम्ही फळांचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य दाखवू शकता. भगवान शंकराला भांग, धतुरा, फळे, मदार आणि बेलाची पाने अर्पण करावीत. पार्वतीला शृंगार नक्की अर्पण करावा. शृंगारात तुम्ही ब्लाऊज पीस, टिकली, हिरव्या बांगड्या, आरसा, तसेच ओटीचं सामान जसं की तांदूळ, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम हे सर्व अर्पण करू शकता. यानंतर शिवचालिसा किंवा शिवस्तोत्राचे पठण करा. शिवलीलामृतचा अकरावा अध्याय नक्की वाचावा. शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकता. शिवलीलामृत अकरावा अध्याय, शिवपंचाक्षर स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंगानी स्तोत्र हे आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही एकदा ते नक्की ऐका. तसेच भगवान शिवाच्या मंत्रांचा या दिवशी जप करावा.
तर महाशिवरात्री का साजरी केली जाते? तर हा सण दोन महत्त्वाच्या गोष्टींसाठी साजरा करण्यात येतो. यातील पहिली गोष्ट म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता आणि दुसरं म्हणजे या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रकट झाले होते अशी मान्यता आहे. या दिवशी शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि ते चौसष्ट वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगात दिसले होते. या दिवशी शिवाची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात असं धार्मिक शास्त्रात सांगण्यात आलं आहे. याबद्दल एक पुराण कथा आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली, परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवांमध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. हे विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. शिवशंकराला एकशे आठ बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. शिवकृपा प्राप्त होण्यासाठी ओम नमः शिवाय हा जप जास्तीत जास्त करावा. भगवान शिवाला भोळा शंकर देखील म्हटलेला आहे. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. शिवपुराणात एक कथा सांगितली जाते, ती अशी. एक पारधी जंगलात सावध शोधण्याकरता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार मिळाली नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो, मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे, माझी कर्तव्ये मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पानं पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरणी पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नका मारू, मला मारा, माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पडायचे आहे.
त्वरित हरणाची लहान पिल्लं पुढं आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. हे पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी माझा मानवधर्म, दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवदान दिले. देवादिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला, सर्वांचा उद्धार केला. हरिणाला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्यावेळी घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.